सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
का राजा झुंबर, हा इथं वाळणं करायला होते ना सगळेजण. हा तू आमंत्रण सांगून जर गेला असता ना दुपारून तर जमलं असतं ना. सकाळचं आमंत्रण तर तो सांगितलं होतं. हा मग गेला असता तू तरी काय शांताराम काकांना म्हटलं नसतं ना तुले. हा आणि ते रमेश काका काय 2 एकर तर होतले का, ते पेरून तू जेवायला येऊ शकला असता ना. हा पेरणं करून बी जेवायला आला असता तू.
लायने पाटलाला काय माहित आहे, मी काही इथं काय जेवायला थांबलो का? हा मला शांताराम काकाची फजिती पाहायची होती ना, पण हे का सगळं उलटच झालं. आपण जेवढे माणसं सांगितले होते त्यापेक्षा शिल्लक आले ना. पण हे शांताराम काकानं आयडिया कुठून आणली का माहिती? हा फळं केले, वरण केलं, हा सगळ्या लोकांना जेवू घातलं ना. जाऊ दे राव लायने पाटील, जाऊ दे, आजच्या दिवस राहिलं तर राहिलं, उद्या करून टाकताय ते.
बरं ठीक आहे, उद्या तरी जाजो बा.
हो उद्या सकाळी देतो ना मारून.
बरं ठीक आहे, मी जातो बा घरी.
मोतराम काका सुनीलच्या काय गोष्टी चालू आहे?
या हो झुंबर भाऊ या.
काय म्हणता काकाश्री?
काय ते नाही बुवा, मजेत चालू आहे रे. म्हणले का तुला माना लागत रे? हा शांताराम भाऊले नाव काढते तुय.
कायचे नाव काढते न काय? हा रात्री ऐकलं ना म्या काय गुणगान गायलं त्यानं ते. शांताराम काका मामाबद्दल चांगले बोलले नाही हो?
हो ना, काल सांगत होते राजा. अरे राजा म्हणे वाल्याचा वाल्मिकी झाला म्हणे, ते एक नंबर पोरगा झाला म्हणे ते. हा कोणाचंच वाईट करत नाही ना म्हणे, आता किती चांगला वागते.
नाही हो, तसं नसेल म्हटलं, गटारात लोळत जाय घेत जाय असं म्हटलं सर.
हो, तर सांगे ना, सगळं सांगितलं त्यांनी. आधी म्हणे लय म्हणे ते दारू गिरू पीत जाय म्हणे, लय हालत बेकार होती म्हणे त्याची. हा पिऊन कुठे पळत जाय म्हणे. पण नंतर सांगे ना ते, जेव्हापासून म्हणे त्याचा संसार हे लागला तेव्हापासून तर लय म्हणे सुधारला म्हणे ते, आता एक नंबर माणूस झाला म्हणे.
निघून गेल्यानंतर चांगले बोलले का कडे? खरं म्हणता का मामाबद्दल चांगलं चांगलं बोलत होते?
काका जराशी बाजूला व्हा बरं, ते दोरी सोडून राहिला तिकडून, ते मांडव सोडून घ्यायचा आहे.
सोडते का? बरं ठीक आहे, चाल रे झुंबर, चाल तिकडे चाल, सांगतो तुले. का शांताराम भाऊ तुले चांगलं म्हणे तुले. ते म्हणे अरे म्हणे झुंबर सारखा माणूस नाही म्हणे. हा पहिले होता म्हणे ते, पण आता असा बदलला म्हणे की अरे कोणतंच काम चुकीचं करत नाही म्हणे.
हो झुंबर भाऊ, एवढे बी म्हणे ते शांताराम भाऊ की म्हणे की ते म्हणे मी त्याला काऊन सांगितलं म्हणे माहिती आहे का म्हणे, हे जेव्हा सांगाले हे कमी लोक सांगायचे होते तर, कारण मला माहित होतं म्हणे की हे काळजीनं काम करते. हा सगळ्या लोकांना माहित आहे म्हणे की हे म्हणे इकडे तिकडे लावा लावा करते, पण म्हणे मग गॅरंटी आहे म्हणे, माई गोष्ट जे सांगितलं तेच करते म्हणे.
हो गड्या, शांताराम भाऊले तर गॅरंटी आहेच, कारण की ते मागच्या वेळेस बी ते चोराचं झालं होतं त्यावेळेस. हा ते मारत्या गिरत्या म्हणे ना झुंबर म्हणे इकडे तिकडे शिवलालने सांगाल म्हणे, ते गुप्त मिटिंग झाली होती तेव्हा. पण शांताराम भाऊ म्हणे नाही म्हणे, ते माया माया म्हणजे शब्दाच्या पलीकडे जात नाही म्हणे, कोणाला सांगत नाही म्हणे, मी सांगितलं म्हणे त्याले. खरंच गड्या शांताराम भाऊ तर आपल्याबद्दल खरोखर चांगलं बोलते वा. हा आपण जरा पहिले ऐकलं आणि लगेच निघून आलो, नंतर जे काय बोलले ते ऐकलं नाही आपण.
आता पहिले जे सांगितलं ते तर बरोबरच आहे, कारण की आपण टीचर गिचर लिखलंच होतं ना. ते बरोबर आहे म्हणा, कारण शांताराम भाऊ लय चाहतात आपल्याला. हा, आपण बी त्याचं काम ऐकतो ना. बरं झालं म्हणा, एक नंबर कार्यक्रम झाला म्हणा आजचा.
त्याच्या मोतीराम भाऊ सोबत काय गोष्टी चालू आहे म्हणा? हा.
अरे यावं कंदील आबाजी, या शांताराम भाऊ.
शांताराम भाऊला माहित नाही झालं ना बा, मी सगळ्या घरी सांगितलं ते. का माहिती कोण माहित झालं असेल तर मला बोलते बा.
गेलो का नाही तुम्ही? हा झुंबर, जेवला का नाही रे तू?
हा, शांताराम भाऊले हाय बा कायची बाई, जेवला का नाही विचारते बा. जेवलो ना, आता जेवलो. आपण कार्यक्रम एक नंबर झाला बरं आपला. हा, लोक काय लोक आले ना जो, पूर्ण गावातले लोक आले ना.
हो रे शांताराम, कार्यक्रम राजा एक नंबर झाला ना, लय लोक आले ना. हा का नाही हो कंदील आबाजी, कसं झालं जेवण घेऊन? एक नंबर झाला ना?
काय काय सांगू म्हणा, माया त्या पुरणपोळ्यातच मन राहिलं ना. हो रे मोतीराम, तसं एक नंबर झालं जेवण, पण कसं आहे माहिती का, काहीतरी गोड धोड असलं म्हणजे जरा मजा वेगळीच येते.
सांगा आता कंदील आबाजीले, हा हे पाहिजे होतं आणि ते पाहिजे होतं करते तर. हा, याच्या घरी पंगत कर ना म्हणा एखादी.
हो आबाजी, गोडधोडाचा कार्यक्रम वेगळा असते, हे आपला तिपून उतरायचा म्हटलं की असंच असते, फळण वरण एक नंबर होत असते.
हो कंदील आबाजी, आता गोड धोडाचा विषय काढलेलाच आहे तर मग होऊन जाऊ दे ना तुमच्या इथं मग काहीतरी उद्या बरं कार्यक्रम. हा, येरी आम्ही लग्नाला आलो नव्हतो, लग्नाला जरा यायला नाही भेटलं मला, त्यामुळे आता होऊन जाऊ दे तुमच्या इथंच. सांगा आता सुनील खर्चात पाडते का काय मला? हा, पण आता याला नाही म्हणता येत नाही, कारण याच्या बाबांना लय मदत केली आपल्याला. काय हरकत नाही ना रे सुनील, हो करतो मी एखाद्या दिवशी करतो. एखाद्या दिवशी कायले? हा, आता मी का नेहमी नेहमी येतो का? हा, उद्याच होऊन जाऊ द्या ना. हे काय ऐकत नाही वाटते बा, काहीतरी दुसरी आयडिया करायला लागेल. अरे सुनील, उद्याच केलं असतं म्या, मी काय करायला घाबरतो का? हा, पण उद्या एकादशी आहे ना, पंढरपूरला जावं लागेल ना आपल्याला. चला बरं पंढरपूरला जाऊन येऊ ना, ते दर्शन घ्यायला जावं लागेल ना, नाही का?
हो का, पंढरपूरला जायचं का मग?
पंढरपूरला न्यास लागले याले, नाही तर इथं आपल्याला पंगत करायला लावल ना. पंढरपूरला जाणे लागत का राजू? आषाढीची वारी आपली चुकली नाही पाहिजे ना. मागच्या वर्षी गेलो नव्हतो का आपण? हा, या वर्षी जाऊ.
बरं ठीक आहे, जाऊ मग उद्या.
तुळशीराम भाऊ, आले का सगळे?
हे काय आले आता एवढे, आणखी आता बाकीचे येऊ राहिले, ते झाबरू घेऊन येऊ राहिला सगळ्याले.
शांताबाईने तर लयच पिशव्या घेतल्या बा, काय लय सामान घेतलं वाटते सोबत.
बायाचं कामच तसं, हे घेऊ दे ते घेऊ दे. हा, तिकडे गेल्यावर समजते मग त्याले, मग तर माले लेकरू भारी राहते.
जाऊ द्या, आहे ना आपला ट्रक, ट्रक मध्ये ठेवता येईल सगळं सामान. झाबरू, ते कोण कोण राहिले ते सगळे बोलाव बरं, ट्रक मधले ते सगळ्याला बोलाव. आणि हे बा, हे सगळ्यांना एक ठिकाणी बसव, आपण इकडे जाऊ, बुकिंग करू ते रूम पाहू ना.
हे गजानन महाराजाचा मठ होय नाही का? लय मोठा मस्त बांधलं गिनलं, लय मस्त एक नंबर बांधलं हो. परिसर बी किती मस्त आहे पहा बरं, हे हिरवगार मस्त झाडं गिडं.
मग ते मूर्ती तर तिकडे पाहिलंच नाही मंदिर, मंदिर तर एक नंबर आहे. जाऊ आपण नंतर थोड्या वेळानं जाऊ दर्शनाले. आणि इथं रूम बी बा किती मस्त, एकदम स्वस्तात रूम भेटतात ना, मस्त राहिले, सगळी सुविधा आहे मस्त, आंघोळीची इंगोळीची सगळी सुविधा आहे, त्यात जेवणा खावण्याची बी सगळी सुविधा आहे मस्त, आणि वातावरण पण किती मस्त आहे.
ते जगण्या पाय, जगण्या कुठं चालला तिकडे? ए लेकरं, ह्या सगळ्या लेकराला एक ठिकाणी बसू बरं, नाही तर कुणी इकडे तिकडे जातील.
अरे गगन, इकडे ये रे. चल बस इथे एक ठिकाणी व्यवस्थित. हे सगळे लेकरं नाही तर तुझ्या मागे येतील तिकडं.
आलो ना, इकडे हे मस्त पाहू राहिलो तो.
बसा एक ठिकाणी, मग नंतर आपल्याला पाहायचं आहे सगळं पाहू आपण, एक इथं सगळं सगळं पाहू आपण, सगळं फिरवू मस्त.
गगन, का होय रे, काय गडबड चालू आहे?
हे पहा ना, यानं टिक्का लावला माझ्या डोक्याला, तर हे म्हणते आता 10 रुपये दे म्हणते. माझं 10 रुपये नाही, मी कुठून देऊ? 5 रुपये घे म्हटलं तर नाही म्हणते.
अरे बाबू, अबे का टीका लावला, तुमची सेवा झाली ना. सेवा करायला करायला करू आले तुम्ही राजान, असे करता का रे? घे ना, ते 5 रुपये देते तर घेऊन घे.
सगळेजण 10-10 रुपये देते ना काका, तुम्ही काय राजू?
घे, जाऊ दे, घे, 5 रुपये देते ते घेऊन घे.
बापरे, काय गर्दी राजू सरपंच. हा राजा, त्या गर्दीतलं किती गुदमरल्यासारखंच होत आहे हो. हा, झालं बा एकदाचं दर्शन. अरे इकडे तरी नदीवर आल्यावर मग किती मोकळं वाटू राहिलं इकडे, मस्त मोकळं वातावरण आहे हो.
चला आता इकडे हे पुंडलिकाचं दर्शन घेऊन घेऊ. पुंडलिकाचं मंदिर आहे इथं.
हे झाबरूदा, आम्हाला या पोराले सगळ्याला आम्हाला त्या होळीत बसायचं आहे रे. होळीत बसायचं मस्त. किती घेते विचार बरं त्याला, किती रुपये घेते ते. थांब, इकडं दर्शन गिर्शन घेऊन गेलं की तिकडे गेलं की मग हे घेऊ आपण तुम्हाला त्या चिंगड्या पिंगड्याला सगळ्याला घे. म्हणजे सगळेजण लय जण असले की जरा सगळे पैसे कमी लागते.
ओ माऊली, काय करताय? काय नाही हो, पोट जरा झोमू राहिलं म्हणून होय. हो माऊली, एवढे राजो पालिकेने एवढे मोठे संडास आणून ठेवली इथं आणि तुम्ही तिथे त्या आतमध्ये बसायचं सोडून इकडे बाहेर उघड्यावर बसताव. बाहेर घाण होते ना सगळी. हा, तुमच्यासारख्या मोठ्या माणसाने जर असं केलं तर कसं काय होईल? देवाच्या ठिकाणी तर कमीत कमी आपली माणुसकी जागी ठेवा हो. नाही हो, जातो आता आतमध्ये, बा आतमध्ये बसतो बा.
चला बा मंडळी, झालं आमचं पंढरपूरचं दर्शन. हा, तुम्ही पंढरपूरला आले का नाही? खरोखर बा, या धर्तीवरील खरा वैकुंठ म्हणजे हे पंढरपूर. खरोखर बा, या पंढरपुरातली शिस्त आणि या वारकऱ्याची वागणूक पाहून माणसातला देव हे आपल्याला अनुभवायला भेटते. हो, खरोखर सगळे वारकरी भक्तीत एवढे तल्लीन होतात की स्वतःच्या देहाचं सुद्धा भान राहत नाही त्यांना. तिथे कोणी लहान नाही ना कोणी मोठा नाही, कसलाही भेदभाव नाही. म्हणून तर प्रत्येक वारकरी जेव्हा या नगरीत पाऊल ठेवतो तेव्हा त्याला धन्य झाल्यासारखं वाटते. म्हणून अशा या पावन नगरीला स्वच्छ ठेवणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. म्हणून इतरत्र कुठेही घाण टाकू नका. कचरा कचरा कुंडीतच टाका, जेणेकरून आपली तकलीफ इतरांना होणार नाही. बरं चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला तेही सांगा बरं. आणि हो, आजचा व्हिडिओ जरा आपण ऍडजस्ट करून पाठवलेला आहे, त्यामुळे जरा गोड मानून घ्या.
आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे विजय भाऊ पाटील, अनिल भाऊ गायकवाड, सतीश भाऊ रंगारे, हितेश भाऊ डहाके, PSI Subhash साहेब, श्रीकांत भाऊ वाघ, विठ्ठल भाऊ, कुणाल भाऊ मोडक, प्रभाकर भाऊ तासकर, नागपूरचे राजेश भाऊ, पुरुषोत्तम भाऊ ठाकरे, पोलीस पाटील राजेश भाऊ सुर्वे, त्रिशा गौरव ठाकरे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, योगेश भाऊ कावडकर आणि तुमच्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल आणि आपले व्हिडिओ इतरापर्यंत पोहोचतील, कारण तुमचा सपोर्टच आपल्यासाठी बहुमूल्य आहे. म्हणून आपल्याला सपोर्ट करणाऱ्याचे पुन्हा एकदा मी धन्यवाद करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. चला, भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.